जलजीवन मिशनच्या टाकीवर चढून खेळत असलेल्या दोन मुलींचा पाण्याच्या टाकीचा कठडा तुटून मृत्यू झाला, तर एक मुलगी गंभीर जखमी झाली आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात असलेल्या सुखद आंबा शिरसोनपाडा या ठिकाणी दोन दिवसांपूर्वी सदरची घटना घडली होती. सदरच्या घटनेनंतर जलजीवन मिशन योजनेच्या निकृष्ट कामाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या प्रकरणी आमदार राजेंद्र गावित यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून या घटनेची खरी बाजू समोर आणून संबंधितावर कारवाईची मागणी केली.
अ, राजेंद्र गावितजी.
हा एक हा एक सर, आता ॲक्च्युली मगाशी स्नेहा दुबाताईंनी हा प्रश्न उपस्थित केला, पण तरीसुद्धा या ठिकाणी मी मुद- आपला हा तोच तोच विषय आहे की हर घर जल से नल या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आ- आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे एक स्वप्न होत स्वप्न होतं आणि स्वप्न आहे की प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी पाण्याचं शुद्ध पाणी त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पालघरमध्ये रेट्रोफिटिंगच्या जवळजवळ दोनशे पाच आणि नवीन तीनशे सत्तावन्न योजना या ठिकाणी त्या कार्यान्वित होत्या, परंतु पालघर जल जीवन मिशनच्या टाकीच्या स्लॅब कोसळून त्या ठिकाणी दोन आदिवासी सातवी शिकणाऱ्या आदिवासी मुलींच्या निष्पाप मुलींच्या त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
तालिकेवर कुठे बघा, चर्चा सुरू करू.
आणि चढणीगाव आंबा सिरसुनपाडा येथे त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थामध्ये त्या ठिकाणी बांधकाम होतं आणि <clears throat> या ठिकाणी माझ्या त्या ठिकाणी हर्षला रसू बागी आणि संजना प्रकाश राव या सातवी शिकणाऱ्या मुलींच्या त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
मी सांगतो, बोलून ठेवा.
हरेश बोरवेल नावाचा जो ठेकेदार आहे आणि जे संबंधित जे आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे निवडुंगे नावाचे, यांनी अनियमिताप्रमाणे एकेका ठेकेदाराला या ठिकाणी एका कामाऐवजी अनेक कामांना त्या ठिकाणी त्यांनी मान्यता दिल्यामुळे त्या कामाचा निष निकृष्ट अशा प्रकारचा दर्जा असल्यामुळे या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहे. माझी विनंती या ठिकाणी आपल्याला त्यांना विनंती आहे, त्या ठेकेदार आणि संबंधित जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष यांनी त्या ठिकाणी एक प्रकारे पालघरला जल जीवन मिशन असो या ठिकाणी एक टक्केवारीचा मोठा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एक्सेप्टन्स केलं गेलेला आहे आणि म्हणून या अधिकाऱ्यांवरती त्या ठिकाणी आपण सदोष मनुष्यवधाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा असे मी मंत्री महोदयांना या ठिकाणी मी विनंती करतो.
प्रवीण दटके.